नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांना यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत भिवाडे या गावामध्ये. म्हणजे असे दोन भि भिवाडे आहेत, वेर्णे भिवाडे एक आणि एक शेळकंद भिवाडे. आणि तिथे आपण जाणार आहेत धरण बघण्यासाठी. बरं, ते धरणाचे साठा वगैरे बघणार आहे आपण आणि धरण किती ब पावसाळ्यामध्ये किती भरलेले ते आपण पाहणार आहेत जून जून जुलैमध्ये. मग चला मग मित्रांनो, आपण जाऊया धरण बघायला. भिवाडे हे जुन्नर तालुक्यामधले छोटेसे गाव मित्रांनो, हे भिवाडे आहे, छोटेसे गाव आहे. आणि अशा प्रकारे इथं दोन भिवाडे आहेत आणि त्या साईडला आहे मित्रांनो पल्याडला भिवाडा आणि हा कड्याखालचा भिवाडा. अशा प्रकारे दोन भिवाडे आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा आहे छो जुन्नर तालुक्यामध्ये छोटेसे असे गाव भिवाडे आणि तिथलं डोंगर मित्रांनो. आणि असं निसर्ग वातावरणामध्ये असलेला भिवाडे गाव आणि तिथं असं निसर्गाने नटलेला आणि चांगलं असं आणि भिवाडे गाव आहे जुन्नर तालुक्यामधले. आणि आपण मित्रांनो, हे आपण चाललेले आता आपल्या समोर दिसतोय धरण भिवाडे, भिवाड्याचं धरण. आणि हे बघा, आणि पाऊल वाटण आपल्याला गावापासून सुमार पाच दहा मिनटाच्या अंतरावरती धरण आहे, ते आपण बघायला जाणार आहेत. पाहूया तिथले धरणाच्या शेजारी असलेला परिसर. हे बघा, अशा प्रकारे रस्त्यानं आपल्याला चिखल आहे, पाऊस झाल्यामुळं भरपूर आता चिखल आहे आणि जून महिना चालू आहे ना, त्याच्यामुळं पावसानं भरपूर अशी हजेरी लावली होती, त्याच्यामुळं मग पाऊसही असा जास्त झालेले. हे बघा, आणि आपण जातोय धरणाकडे. हे बघा समोरच मित्रांनो तुम्ही पाहू शकतात, हा पूर्ण सा भिवाड्याचं धरण आहे. सा पाण्याचा साठा भरपूर असे. आपण अजून पुढे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, आता आपण निघाले आणि हे बघा पाहू शकतात चिखल भरपूर असे रस्त्याने आपण आपली पायावर पायाची काळजी घ्या पाहिजे, कारण काटे वगैरे भरपूर असतात. आणि इकडून एक रस्ते, पण मग या रस्त्याने आपण काय जाणार नाही, आपण जाणार इकडं. हे बघा आपण निघालेले आणि चिखलामध्ये भरपूर असं पाय जातात, पण मग तरी पण चालवले आपण. आणि हे बघा पाहू शकतात हे धरण आहे आणि त्या धरणापाशी आपल्याला जायचे. हे बघा, आणि आपण तर थोडंच दोन तीन मिनटामध्ये पोचणार आहे धरणाच्या शेजारी. आणि चला मग हे बघा, आणि आता आपण पोचलेले धरणापाशी. बघा अशा प्रकारे धरणावरून एक रस्ते हा भिवाड्यामध्ये जातोय बघा. आणि हा समोर आहे मित्रांनो हा भिवाडा धरण बघा. आणि अशा प्रकारे मोटर वगैरे धरणामध्ये टाकलेले आहेत आणि भांडी पण धुवायला एक बाय आलेली आणि साठाही भरपूर आहे बघा. अशा प्रकारे भिवाड्याचं धरण आहे. आणि पूर्ण हा बघा पुढे एक धबधबा आहे बघा.
इथे धबधबा आपल्याला दिसू दिसून येतो मित्रांनो. आणि इकडे एक तसाच धबधबा आहे, हा बघा. आणि मित्रांनो, त्याआधी चॅनलवरती नवीन आले असेल तर आपल्या Sagan lande चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका मित्रांनो. आणि पूर्ण हा कड्याखालचा भिवाडा आहे आणि पूर्ण असा मोठा डोंगर आहे, डाकाचा डोंगर म्हटलं जाते. आणि पूर्ण असं पूर्ण भरलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता धरणावरून आपल्याला ते विरनक भिवाड्याकडे जाण्यासाठी हा रस्ते आणि इकडं आहे कड्याखालचा भिवाडा, इकडं पण जाण्यासाठी धरणावरून रस्ता आहे. अशा प्रकारे दोन रस्ते आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे धरणाखाली सुद्धा जमीन आहे आणि आणि पूर्ण असा साठा पूर्ण पा पावसाळ्यामध्ये भरलेला असतं आणि उन्हाळ्यामध्ये पण भरलेलं निम भरलेलं बघण्यात आता जिथं पाणी सोडतात कसे ते दरवाजे, तो दरवाजे बघणार आहेत धरणाचे. आणि मला पण आवडलं असं मित्रांनो इकडं आल्यानंतर धरण बघा, म्हणजे माझी इच्छा होती भिवाड्याचं धरण बघायला जावा, त्यामुळे मी भिवाड्याला या भिवाड्याला व्हिजिट दिली आणि चांगलं असं मला पण म मस्त असं वाटलं. आणि हे बघा पूर्ण अजून भरपूर असे बोरी बिरी आतमध्ये टाकलेत बघा, पाण्यामध्ये केंडा वगैरे दिसतात बघा. आणि आपल्याला असं डोंगरावरती जनावरं पण चारताना दिसतात बघा, हे बघा तुम्ही बघू शकता ते बघा. आणि असं मला इकडं इच्छा होती भिवाड्याला जावा आणि एक धरणाची व्हिडिओ बनवावा, त्यासाठी मी भिवाड्याला भिवाड्या या गावात आलो. मग लोक विचारायला लागले का कशाबद्दल व्हिडिओ, पण मी म्हणले अशीच काढायची, त्याच्यामुळं मी काढली तुमच्यासाठी मित्रांनो. त्या Sagan lande चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर करा आणि त्याला अशीच साथ द्या, म्हणजे आपला चॅनल मोठा होईल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा बघा अशा प्रकारे. आणि बघू शकतात इथे मध्ये मित्रांनो दरवाजे दरवाजा कुठे तिथे ना पाणी सोडण्यासाठी एक इकडे काय दरवाजे नाही मित्रांनो, पण मग अशा प्रकारे बघा भरपूर असं चांगलं आहे. पाऊस भरपूर झाल्यामुळे ते धरणात सुद्धा साईडचे पाणी सोडण्यासाठी एवढी जागा शिल्लक ठेवली बघा, हे बघा. आणि सगळं पाणी या साईडला काढलेले त्यांनी आणि पूर्ण असं भरलेले बघा. आणि डोंगरालाच आवडलेले अडवलेले धरणाचं पाणी साठा बघा. आणि समोर आहे भिवाडी गाव.
अशा प्रकारे आहे या धरण. मित्रांनो, आपण आता दरवाजा बघणार आहेत, म्हणजे जिथं पाणी सोडतात तिथं बघ-, बघणार आहेत आपण. अं, बरं आहे का दरवाजा या धरणाला पाणी सोडण्यासाठी, तो आपण बघणार आहेत. म्हणतात दरवाजा आहे, पण मग पुढचे किती आपल्याला माहीत नाही ना, पण आपण बघणार आहेत पुढं पाणी सोडतात खाली. त्याआधी तुम्ही बघू शकता धरण मित्रांनो, अशा प्रकारे फुल ते असं भरलेलं आहे पावसाळ्यामध्ये. आणि इकडे काय पर्यटक वगैरे कोणी येत नाही या ध-, धरणाला. इकडे आपणच पहिल्यांदा व्हिजिट दिले या, अं, भिवाडे या धरणा, धरणाला. आणि खूप असा पाणी धरणामध्ये आणि मासे पण ब-, खूप प्र-, प्रमाणामध्ये ह्या, अ, धरणामध्ये भेटले जातात. मोठमोठाले पूर्ण आहेत मासे. आणि दरवाजा शोधत सुटले आपण, पण दरवाजा काही आपल्याला भेटला नाही अजून. ते आपण बघणार पुढं दरवाजे. बघा म्हैस पण ते साईडला बघा पाण्यावरती आलेले. हे बघा. आणि वाऱ्याचं सुद्धा, वाऱ्याचं सुद्धा असं जोरदार वारा चाललेलं आहे, त्यामुळं आवाज सुद्धा आपला असा, अ, स्पष्ट येत नाही. आणि हे बघा, आणि खाली जे दिसतंय ना मित्रांनो, आपण, अ, इकडच्या साईडला बघितलं ते जे पाणी जाते ना ते असं तिकडून, अ, जाते. आणि दरवाजा मग शक्यतो कोणत्या साईडला हेच माहीत नाही आपल्याला. आणि ह्या धरणामुळे भरपूर असा भिवाड्याच्या लोकांना फायदे, म्हणजे जेणेकरून तरकारीसुद्धा इथं केलं जातं आहे गावामध्ये भिवाड्यामध्ये नाही का, म्हणजे कांदं, बटाटे, लसूण अशा प्रकारे वेगवेगळे, अ, हे घेतले जातात इथं. सगळ्यात म्हणजे, अ, कापरी आणि फुलांसाठी, अ, जास्त उत्पन्न घेतात इथं. आणि हे पाहू शकतात दरवाजा मित्रांनो, दरवाजा आपल्याला काय भेटलेला नाही. पाहू आपण कधीतरी उन्हाळ्यामध्ये तुम्हाला मी व्हिडिओ दाखवील, त्यावेळेस दरवाजा दाखवेल तुम्हाला. पण आपल्याला दरवाजा भेटलेला, भेटलेला नाही ना. हे बघा अशा प्रकारे आहे, भरपूर असं झाड आहेत आणि पूर्ण मातीमध्ये बांधार आहे पूर्ण मित्रांनो. हा बघा पाहू शकता, कोणतंच असं सिमेंट का न वापरता पूर्ण असं माती आणि दगडांमध्ये रचलेलं आहे आणि साठा त्याच्यामुळे भरपूर असं झालं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, आणि जे कोणी नवीन आले असेल त्यांनी सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद. असेच व्हिडिओ तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी, अ, दाखवायचा प्रयत्न करीन. चला मग मित्रांनो, thank you. Bye.